नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे नवीन वर्ष आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप अशा शुभेच्छा. आणि आमच्याकडे दुहेरी celebration असतं, ते म्हणजे आमच्या शिवमचा सुद्धा आज वाढदिवस असतो. तर आज त्याला शाळा होती आणि शाळेमध्ये जायचं होतं, म्हणून मग सकाळी सकाळीच त्याचं औक्षण करून घेतलेलं आहे आणि संध्याकाळी बर्थडे celebration होणार आहे. तर माझा vlog कंटिन्यू पहा.
आज जास्वंदीचे फुलं उमललेत, पण झाडांना कशी कीड लागली. तर याच्यावर काही उपाय असेल तर मला कमेंट करून सांगा की ही कीड कशी घालवायची. हे झाडाचे पान आहेत ना सगळे कुरतडले गेलेत, म्हणजे त्याला आळी वगैरे लागली असेल. आणि थंडीमध्ये ना झाडं पण असे पांढरे पांढरे पडतात खूप. कढीपत्ता सुद्धा खूप असा त्याचे पान येत नाही बघा, किडलेले आहेत. आणि आमच्या आंब्याला मोहर आलाय यावर्षी. आंबा खूप मोठा झालाय, किती मोठा झालाय पण ना त्याला मोहर येत नाही. हे बघा, यावर्षी मोहर आलाय थोडासा, काय माहिती टिकतोय की नाही, पण आलेला आहे. आमची इथे एक फुल झाड आहे, पण याचं नाव काय माहित नाही, पण बघा किती सुंदर दिसतंय. कोणाला नाव माहित असेल तर मला नक्की सांगा, किती छान आहे. इकडे पण उमललेत.
शिवमसाठी ना ऑर्डर केलं होतं एक छान असं गिफ्ट, ते म्हणजे ड्रॉइंग किट. आणि त्याला ते बऱ्याच दिवसापासून पाहिजे होतं, मग म्हटलं चला बड्डेला त्याला गिफ्ट देऊया.
काय मागवलं तरी
आणि आज विशेष म्हणजे त्याचा वाढदिवस आहे आणि त्या दिवशी ते रिसीव्ह झालेलं आहे.
बरोबर आज आलंय की नाही पार्सल? त्यात काय
तर तो आता त्याचं ओपनिंग करत आहे, काय काय कसं कसं आलं आहे ते, आणि त्याचा तो रिव्ह्यूसुद्धा देणार आहे.
बघू कसलंय बरं, अगोदर हे ओपन करा. शिवला पाहिजे होतं ड्रॉइंग किट आणि ते ऑनलाईन मागवले त्याच्या पप्पानी, आणि बरोबर आजच त्याच्या बर्थडे दिवशी आले. आणि आता त्याचं अनबॉक्सिंग करतोय. बॉक्स आलाय, अरे वा. काय काय याच्यात साहित्यांचे नाव सांग बरं.
हे आहेत पेन्सिल्स वेगवेगळ्या HBच्या.
हां,
हे चारकोल पेन्सिल आहेत, म्हणजे HB म्हणजे ते डार्कनेस नुसार वेगवेगळ्या पेन्सिल्स, ही कमी डार्क, ही जादा डार्क असं.
HB म्हणजे? हां हां,
या चारकोल पेन्सिल आहेत, म्हणजे थोडक्यात कोळशापासून बनवले जातात.
त्याचा उपयोग काय होतो?
हे जास्त डार्क असते, याचे शेड लवकर उतरतात.
हां,
आणि हे पांढरे म्हणजे समजा आता दाढी बिडी काढायची तर दाढीत थोडे पांढरे केस असतात, त्यासाठी हे ब्लेंडर, हे इरेजर पण असं म्हणजे आकार देण्यासाठी.
हे कलर ब्लेंड करण्यासाठी का?
कलर नाही, पेन्सिल पण. आणि तो जो इरेजर आहे तो ब्लेंड करायचा म्हणजे त्याला टोक होतं.
हां
हे कटर म्हणजे पान वगैरे कापायला.
हां
हे असे हे कलर मिक्स होतं यांनी. हे कागदाचं असतं.
हां हां,
हे पेन्सिल छोटी झाली तर हे त्यात पेन्सिल होल्डर आहे.
Pencil holder.
हे इरेजर आहे हा.
परत हा वेगळा इरेजर आहे, हा वेगळा इरेजर आहे. हा क्ले हा मिक्स करून यात थोडा हा मिक्स करून हे चारकोल्स ब्लेंड केले जातात. हा शॉर्पनर आहे.
हे किट ना आम्ही ॲमेझॉनवर मागितलं शिवमसाठी, तर ज्याला कुणाला पाहिजे असेल ना तर त्याला मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक पण देईल, तुम्हाला मागवायचं असेल तर मागू शकता. खूप छान आहे आणि उपयोगाचं पण आहे मुलांसाठी. म्हणजे
आणि याला अशी चेन पण येते, म्हणजे आपण लावून पण ठेवू शकतो, जेणेकरून सारखे पडणार नाही.
हा स्टोअर करायला सोपं आहे, स्टोअर करायला पण सोपं आहे.
हा इलेक्ट्रिक इरेजर आहे, दोन मागवलेले, एक माझ्यासाठी आणि एक दादासाठी. इलेक्ट्रिक इरेजर मध्ये ते जे आपले आईज ड्रॉ करतो किंवा नोज ड्रॉ करतो त्यात असे पांढरे जे टिपके असतात किंवा ग्लो, तो ग्लो येण्यासाठी.
त्याला ग्लो येण्यासाठी.
आणि त्यात बरेचसे वेगवेगळे इरेजर येतात, एक असे जाड छोटे असे वेगवेगळे येतात. हे बघा, आता या इरेजरने आपण खोडू. हे बघा, हे खोडलं गेलं. म्हणजे हे असं एक मिनिट, हे असं जी शेडिंग असते, समजा ही आईची शेडिंग आहे, आपण शेडिंग केली त्याला, तर असं हे मध्ये फक्त हे असं दाबलं की सुरू होतं. म्हणजे असं मध्ये असं शेड करू शकतो आपण, असं डॉट. आता ह्यात आता असं डॉट, असं रेषा वगैरे मारण्यासाठी.
नाही नाही, त्यांनी उघडताना तसा उघडला ना.
ठेव.
शिवच्या आवडीचं आहे.
ओरिओ दिसतोय. ओरिओ, हा.
ओरिओच आहे काय?
ओरिओचा आणलाय. शिवम ओरिओ.
शिवमसाठी सोनू दादानी आणि दौंडच्या आजीने केक आणलाय बरं का. चला मामी तिथं बसा ना, जा.
बस.
ओके.
चला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shivam. Happy birthday to you.
May God bless you.
बघ बघ लगड कसा दिसतोय पोज.
हा राजवीर मोठा हा.
काय नाही करत ते.
वैभव कुठे गेला? ए, त्याचं
व्हिडिओ पण चालू आहे.
आईन ते कुठे गेले तरी? आईन ते कुठे?
वरच आहेत रे.
काय करतात वर?
तू म्हणला नाही का त्यांना?
आजीन ते वरच होते.
आली का?
बरं येऊन काय नाही बोल.
भेटले नाही, भेटले नाही आज. गाडी ते एका जागेला
ताट नाही आणलं का त्यांनी?
मी यांना किती वेळ म्हणते ताट आणा, ताट आणा. त्याला थांब. केक आणला होता.
ए, उभा राहा, चला सगळे लाईनीत.
ए, इकडून उभं राहायचं, इकडून.
इकडून निम्मे, इकडून निम्मे.
निम्मे नाही, इकडून या.
नाही नाही, असंच आहे ना. किती लोक? सगळे मिळून किती काम करतात फास्ट.
शिवम.
माझा उरकला काढायचं.
200 रुपये लागले असेल भरायला, ते डायरेक्ट
दिलं बरं पडतं.
दिलं बाकी.
बाया.
दिवा तिकडे ठेवा, दिवा त्याच्याकडे.
700-800 रुपये.
हे पहिले म्हणजे पाहिजे. अजून इकडे फिरव दिवा, तिकडे तिकडे शिवकडं.
Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday dear Shiva, happy birthday to you. May God bless you, may God bless you, may God bless you.
Shivam.
थोडा थोडाच घ्या, थोडा थोडाच घ्या, थोडा थोडाच घ्या.
फोटो कसं काढायचं हो?
लावू का?
काय झालं फोटोच?
थोडं थोडंच घे, थोडं.
तुझ्यासाठी 8 दिवस आधी मागून ठेवलाय.
हा, थोडंच घे, थोडा लई झाला.
थोडा थोडा
अरे, एक काम करा, हे वरचं घ्या, तेच खाऊ घाला.
माझा आहे तो.
अरे वहिनी. पप्पा.
Birthday boy, birthday.
काकू, तुम्ही बर्थडे बॉयलाच नाही घेतलं.
हा ना, कडधान्य असतातच नियमित सारखे. आम्ही अशा पद्धतीने आमच्या शिवमचा वाढदिवस सेलिब्रेट झालेला आहे आणि आमच्या ब्लॉगचा आम्ही इथेच एंड करतो.
खाली घे.
तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.